झाडांच्या या फांद्या बॅलरिनासच्या हातांसारख्या एकमेकांच्या अंगावरनं इकडे तिकडे जातात ना? ते बघ ना वर. बघतोयस ना?
हो, बघतोय.
इकडे नाही, तिकडे वर. इकडे काय बघतोयस?
तुला, तुझ्या चेहऱ्याकडे.
याच्यात काय ठेवलंय?
कधी आरसा नाही बघितलायस?
रोज तर बघते.
मग मला का विचारतीयस त्यात काय ठेवलंय? कधी स्वतःचे एवढे सुंदर डोळे नाही बघितलेस?
नाव कम ऑन, ही शायरी बंद कर. की तुझे डोळे बघितलेत का? काय येथे डोळे आहेत फक्त बघण्यासाठी, शरीराचा आवश्यक भाग. कमाल आहे. कोणाला तरी याच्यात बुडायचंय, कोणी याच्यात आपल्या उफाळलेल्या इच्छा बघतं, तर कोणी अनोळखी स्वप्नांना. कम ऑन यार, तू बायोलॉजिस्ट आहेस. <gasps> ते बघ तो ढग. सकाळच्या किरणांनी कसे चमकतायत ना? असं वाटतं की संपूर्ण आकाशात चांदीच चांदी पसरलीय.
आता ही चांदी कुठून आली? ही तर जमलेली वाफ आहे, ढग आहेत, जस्ट कंडेन्स्ड वॉटर वेपर. तू तर शास्त्रज्ञ आहेस, तुला तर हे माहिती पाहिजे. <laughs>
स्टॉप दिस, छळू नकोस. ही मनोहर दृश्य माहित नाही कधीपासून माझी वाट बघतायत आणि मी मूर्ख जाड जाड पडद्यांनी माझी खोली झाकून 8-8 वाजेपर्यंत झोपून राहत होते. तू तर माझं आयुष्यच बदललायस Avinash. I am really grateful.
आभार तर तू तुझ्या बाबांचे मानले पाहिजेस.
का?
जर त्यांनी तुझ्या घरी माझ्या येण्यावर बंदी नसती लावली तर आपण या सुंदर जंगलात कसे येऊ शकलो असतो?
हो, खरंच.
चल थोड्या वेळासाठी तिकडे बसूयात. मग काल काय झालं?
विशेष काही नाही. काल बाबा आणि गौतम अंकल खूप उशिरा परत आले, त्यामुळे काही बोलणं नाही झालं.
माझ्या मते
नाही नाही, थांब थांब, एक गोष्ट झाली खूप मजेशीर. काल रात्री 12च्या जवळपास गौतम काकांना जांबियावरनं टेलिफोन आला. ते इतक्या जोरजोरात बोलत होते की पूर्ण घर उठलं असणार. मी तर पांघरुणाने माझे कान झाकले, पण जेव्हा त्यांच्या बोलण्यात माझं नाव आलं मग मी उठून बसले आणि त्यांचं बोलणं ऐकायला लागले.
कोणाचा फोन होता? त्यांच्या मिसेसचा?
हो, बहुतेक. माझ्याबद्दल विचारत होती.
तुला कसं कळलं?
खूप तारीफ करत होते या गरीबाची. चला तर, आम्ही तर त्यांना खूप आवडलोय.
तर तुझं नाटक सुरू झालं.
नाही नाही, खरंच सांगतीये. बर बाबा, जळू नकोस. त्यांना अजून माझ्याशी याबद्दल बोलायचंय, आईला विचारायचंय. हेच तर ते त्यांच्या बायकोला सांगत होते. ठीक आहे, विचारू दे. मी तर त्याच वेळेची वाट बघतीये. तू घाबरू नकोस, निवांत बसून राहा.
तुला भीती नाही वाटत?
कोणाची? या गौतम काकांची? नाही, बहुतेक यामुळे असेल कारण त्यांनाही आपल्यासारखीच पक्ष्यांची खूप आवड आहे. तुला माहितीये, त्यांना जेव्हाही वेळ असतो ना, तेव्हा ते त्यांची दुर्बीण घेऊन या झाडांमध्ये पक्ष्यांना शोधत असतात.
मेलो, म्हणजे ते तिकडून आपल्याला बघत असतील. चल उठ, कुठेतरी वेगळीकडे बसू.
Don't be stupid silly. आमची हवेली इथून इतकी लांब आहे, त्यांना आपण इथे कसे काय दिसणार आहे?
Come on,
ठीक आहे बाबा, तिकडे जाऊन बसूयात. ठीक आहे.
चल. अरे बापरे, इथून तर तुझा बंगला साफ दिसतोय.
दिसत नाहीये का तुला? किती लांब आहे इथून?
ती खिडकी दिसतीये?
हो, दिसतीये.
ती उघडी नाहीये?
हो आहे. ती खिडकी ना?
हां,
भित्र्या, ती खिडकी तर पावसात कायम अशीच उघडी असते. पावसाने लाकूड फुगतं ना त्यामुळे.
ते नक्की आपल्याला तिकडनं बघत असतील.
ओफ हो, ठीक आहे, तिकडे खाली जाऊन बसूयात म्हणजे कोणी नाही बघणार. बस इकडे. इथे आपल्याला कोणी नाही बघणार.
चांगलंय.
लहानपणापासून हा माझा खेळ आहे हे बघण्यासाठी की कोणत्या खिडकीतून कोणता डोंगर आणि कोणती दरी दिसते. आणि ही जागा कोणत्याच खिडकीतून दिसत नाही, कळलं? <laughs>
हे काय? तू मला इथे या मुक्कामापर्यंत का घेऊन आलीस?
या मुक्कामापर्यंत का आणलं हे मलाही नाही माहिती. माहिती असतं तर सांगितलं असतं. अशाच एका जंगलात तू मला भेटलास, जिथे तू मला पडता पडता वाचवलंस आणि चालू लागली तुझ्यासोबत, काही विचार न करता की हा प्रवास कुठपर्यंत आहे.
मृणाल, आपल्यात हिंमत तयार कर, नाही तर हे सगळ्याचे तुकडे होतील, सगळं विखरून जाईल.
मला माहिती आहे गौतम, मला सगळं माहिती आहे.
जर काही झालं नाही ना तर मी तुला उचलून घेऊन जाईन.